नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पान नंबर नऊवरील कृती पाहणार आहोत. तर उकारांत म्हणजे दुसरा उकाराचे शब्द, वाक्य वाचूया आणि लिहूया हे आपण पाहणार आहोत. तर पहा कोणकोणते शब्द आहेत. दुसऱ्या उकाराचे कोणते शब्द आहेत ते पाहूया. तर पहा, चिकू, फूल, टरबूज, लसूण, तूर डाळ, चाकू, वासरू, मूल, पाऊस, फुलपाखरू आणि दूध. त्यानंतर खाली वाक्य दिलेले आहेत दुसऱ्या उकाराची. बाजार पहा, हा चिकूवाला, हा फुलवाला, हा टरबूजवाला, हा लसूणवाला, हा तूर मसूर मूग डाळवाला. शाळा सुरू झाली, चला आत जाऊया, बसू आणि ऐकूया, वाचू लिहू काम करू, नाचू गाऊ हसूया, खूप मजा करूया. तर पहा मित्रांनो, हे सर्व शब्द आणि ही सर्व वाक्ये आपल्याला आता सुंदर अक्षरामध्ये इथं शब्दांसाठी जागा दिलेली आहे आणि इथं वाक्यांसाठी जागा दिलेली आहे. तर सुंदर अक्षरामध्ये तुम्ही ती वाक्ये लिहून काढू. तर बघा, अजून एक महत्त्वाचं की इथं तुम्हाला इथं काय दिसतंय बघा, तर विराम चिन्ह दिसतंय तुम्हाला, चिन्ह दिलेले आहेत, त्याला स्वल्पविराम असे म्हणतात. बघा, दोन तीन वाक्यामध्ये तुम्हाला विरामचिन्ह दिसत आहेत. मग त्याचं वाचन करताना त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं थांबून वाचायचं आहे. बघा कोणतं वाक्य बघा, तर या पद्धतीचं वाक्य बघा, चला आत जाऊया. चला नंतर स्वल्पविराम आहे, थोडं तिथं थांबायचं आहे. वाचू लिहू काम करू, तर वाचू नंतर स्वल्पविराम आहे, लिहू नंतर स्वल्पविराम आहे. नाचू गाऊ हसूया, नाचू नंतर स्वल्पविराम आहे, गाऊ नंतर स्वल्पविराम आहे. तर तिथं तुम्ही थोडंसं विराम घ्यायचं आहे, म्हणजे थांबायचं आहे. हे पुढील विरामचिन्हाच्या तक्त्यामध्ये आपल्याला येणारच आहे. तर हेच आहे दुसरं करायचं. तर या पद्धतीनं तुम्ही असं सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा आणि तुमच्या आईला किंवा वडिलांना दाखवा. तर आता पुढचं बघा, पान नंबर पान नंबर चौतीसवर कोणती कृती दिलेली आहे बघा. तर पान नंबर चौतीसवर मागील पानामध्ये आपण वजाबाकीची गणितं पाहिली होती, एक ते दहा अंकाची वजाबाकीची गणितं, आणि यामध्ये आपल्याला आता वजाबाकीचीच गणिती पाहायची आहेत, पण कृतीयुक्त वजाबाकी किंवा खेळातून तुम्ही कसं शिकाल यासाठी ही गणितं दिलेली आहेत. तर पहा, पहिल्यांदा सर्वात आतल्या गोलामध्ये वजा दोन लिहिलेलं आहे, त्यानंतरच्या गोलामध्ये अंक दिलेले आहेत आणि त्यानंतरच्या गोलामध्ये जागा सोडलेली आहे, रिकामी जागा सोडलेली आहे. तर तुम्ही कशा पद्धतीनं गणितं करायची आहेत बघा मित्रांनो. तर ही गणितं आतून बाहेरून आत सोडवायची आहेत. म्हणजे पहा, चार वजा दोन, पाच वजा दोन, दहा वजा दोन, आठ वजा दोन, सहा वजा दोन, तीन वजा दोन, सात वजा दोन आणि नऊ वजा दोन. या पद्धतीनं तुम्ही वजाबाकी करायची आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला ह्या शेवटच्या गोलामध्ये, बाहेरील गोलामध्ये लिहायचं आहे. तर कशा पद्धतीनं पाहूया पुन्हा एकदा व्यवस्थित. तर पहा पहा इथं पाच वजा दोन, त्यानंतर दहा वजा दोन, त्यानंतर आठ वजा दोन, सहा वजा दोन, तीन वजा दोन, सात वजा दोन, नऊ वजा दोन आणि चार वजा दोन अशी गणितं आहेत. आणि त्याचं उत्तर त्या शेवटच्या गोलामध्ये लिहायचं आहे. तर काय येईल बघा, पाच वजा वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? तीन येणार आहे. दहा वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? आठ येणार आहे. आठ वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? सहा येणार आहे. सहा वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? चार येणार आहे. तीन वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? एक येणार आहे. सात वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? पाच येणार आहे. नऊ वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? सात येणार आहे. आणि चार वजा दोनचं उत्तर किती येणार आहे? दोन येणार आहे. तर या पद्धतीनं हे गणितं लिहून काढा. त्यानंतर खाली शाब्दिक उदाहरण दिलेली आहेत, ती व्यवस्थित आपण वाचूया. पहा, आईने डब्यामध्ये दहा लाडू ठेवले आहेत. पहा, हे गणित आपण सोडवून घेत आहोत. शाब्दिक उदाहरणामधील कोणतं, तर हे आईने डब्यामध्ये दहा लाडू दिलेले आहेत. नीरजने त्यातील दोन लाडू खाल्ले तर डब्यात किती लाडू शिल्लक आहेत? बघा, नीरजने डब्यामध्ये किती लाडू खाल्लेले आहेत? दोन लाडू खाल्लेले आहेत. तर दहा वजा दोन किती येणार आहे उत्तर? आठ हे उत्तर इथं येणार आहे. समजलं? ह्या चौकटीमध्ये तुम्ही आठ हे उत्तर लिहा.
त्यानंतर पहा दुसरं गणित आहे इथं. कोणतं आहे बघा दुसरं गणित. अंगणातील आंब्याच्या झाडाला एकूण आठ कैऱ्या लागल्या होत्या आणि पाच कैऱ्या रामूने तोडल्या, तर झाडावर किती कैऱ्या उरल्या? म्हणजे आठ वजा पाच तर तीन कैऱ्या उरलेल्या आहेत, त्या चौकटीमध्ये लिहायचं आहे. समजलं? त्यानंतर पुढचं गणित आपण आता पाहूया. तर काय दिलेलं आहे बघा, चौकोन या आकारातून अंक अक्षर वाचूया. बघा इथं तुम्हाला आगगाडी दिलेली आहे आणि त्या आगगाडीच्या प्रत्येक डब्यावर, चौकोनच्या डब्यावर चौकोन आकाराचे डबे आहेत आणि त्यावर तुम्हाला अंक लिहिलेले आहेत, अंक अक्षरात सुद्धा लिहिलेले आहेत. तर मागील पानावर आपण शून्य ते नऊ सॉरी शून्य ते दहा या अंकांची ओळख करून घेतली होती. आता आपण अकरा ते वीस या अंकांची ओळख करून घेणार आहोत. तर पहा वाचूया आपण कोणते कोणते अंक दिलेत पहा. बघा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस आणि दोन दशक वीस. तर पहा सर्व अंकावर अंक अक्षरात वाचून झाली की त्या खालच्या डब्यामध्ये तुम्हाला जागा सोडून दिलेली आहे, तर त्यामध्ये लिहायचं आहे. म्हणजे एक दशक एक अकरा याच्या खाली एक दशक एक अकरा असंच लिहायचं आहे. एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, म्हणजे अशा पद्धतीने सर्व डबे तुम्ही पूर्ण करायचे आहेत. आणि पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तुमचं पान जे आहे ते अशा पद्धतीनं दिसेल. बघा कशा पद्धतीने सोडवलं आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. हे गणित जरा वेगळं आहे, व्यवस्थित सोडवा. मधल्या गोलामध्ये वजा दोन करायचं आहे आणि त्याच्यानंतरच्या गोलामधून ती संख्या वजा करायची. तर अशा पद्धतीनं खेळत खेळतसुद्धा तुम्ही ही गणितं सोडवू शकता आणि ती गणितं तुमच्या आईवडिलांना किंवा तुमच्या बहीण भावांनासुद्धा तुम्ही दाखवा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.